नमस्कार मित्रांनो, या स्टोरीमध्ये मी कसं माझ्या आईसोबत मजाक मस्तीमध्ये एकदम जबरदस्त झवाझवी केली हे तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या मम्मीचं नाव आहे केतकी. ती BCom graduate आहे. 7 ते 8 वर्षाचा एक्सपिरियन्स अकाउंटंट आहे ती. ती आता 11वी आणि 12वीवाल्यांचा अकाउंटचा क्लासेस घेते. ती खूप हुशार आहे. तुम्हाला तर माहिती आहे हुशार पोरी कशा असतात. तशाच एक पोरीला बाई म्हणून इमॅजिन करा. सेम लांब केस, गोरा रंग, डोळ्यावर काळा चष्मा, हनुवटीच्या खाली काळी मस्ती, 40ची असेल ती. बॉल आणि बोचा एकदम बद्दल बोलायचं झालं तर नीट पारखून पाहिलं तर उठून दिसती, पण एकदा कपडे उतरले तर मग काही खैर नाही. अप्सरा साक्षात. सर्वात खतरनाक म्हणजे कमरेकडून खाली येणारा वळणदार शरीर आणि मांसाळ मांड्या ही माझ्या मम्मीची खासियत आहे. मागून तिच्या मांड्या इतक्या भरलेल्या आहेत की विचारू नका, एकदम चुबी. पण समोरून एकदम मक्खन आणि गुडघ्यापासून निमुळत्या होत्या, वर फक्त गेलत्या. आणि पुच्चीवर हलकेसे केस. बघूनच कळतं की पहिलेसारखे झाटे नाहीत, वाढ थांबली आहे, थोडे फार येतात वरच्यावर. तिचा दाणा लटकलेला होता आणि पुच्चीचे होठ एकदम गुलाबी आणि पुच्चीच्या आजूबाजूच्या जागांचा भाग हलकासा काळा टाईप आहे. हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे म्हणून आधीपासूनच कल्पना दिली तुम्हाला. तर झालं असं, लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन लेक्चर घेऊन घेऊन ती वैतागली होती. बाहेर जाता यायचं नाही, काही ॲक्टिव्हिटीज करता घेता येत नव्हत्या. शिवाय पप्पा कामानिमित्त बाहेर पडायचे. मी पण बोर झालो तर जायचो. ती जास्तीत जास्त बिल्डिंगमध्ये शेजाऱ्यांकडे असायची, त्यांच्यात मन रमवायची. सांगता यायचं नाही कधी कोणाला कोरोना निघेल, हे पण तिला माहीत होतं. फोनवरच बोलावं लागायचं. घरात बसून बसून ती जरा चुबी झाली होती. तिची हलकीशी तोंड बाहेर निघाली होती. बोचाचा आकार वाढला होता. मला तर तो खूप छान वाटायचा. असाच दुपारचा ड्रेस घातला असताना तिने मी तिच्या खोलीत गेलो. तिला जुने कपडे टाईट होऊ लागले होते आता. मम्मी: मोठी मोठी झाले का रे मी? मी: नाही, कोण बोललं तुला? मम्मी बोलू लागली, बोलायला कशाला पाहिजे, कपडे होत नाहीयेत मला माझेच आता. मी: कपडे आकसले असतील. पायजमा तिला असला टाईट बसत होता की विचारू नका. ती फक्त वाकली तरी टरकन फाटेल. तिने तो काढला. काढताना पहिल्यांदा मी तिची मांडी बघितली. तिला काही प्रॉब्लेम नव्हता मी बाजूला बसलेला असताना. तिने दुसरा पायजमा घालू लागली तेव्हा ड्रेसमधून तिची जांघ बघितली. तिची जांघ काळी होती. पहिल्यांदा मला जरा वेगळंच वाटलं. पुच्ची पुच्ची वाटली. पण नंतर नीट बघितल्यावर तिची जांघ होती हे कळलं. शेवटी तिने पेटीकोट घातला आणि कामाला लागली. चालताना माझं लक्ष गेलं, पेटीकोटचा मागचा भाग तिच्या बोच्यात घुसला होता. मी सातवी आठवीपासूनच मम्मीच्या नावाने हलवायला लागलो होतो. आता मी आशा सोडली होती. तेव्हा स्टोऱ्या वाचून वाचून खरंच गावाला भेटतं की काय असं वाटायचं. पण वय वाढत गेलं तेव्हा कळलं हे सगळं खोटं असतं. सकाळी तिचे लेक्चर्स झाल्यावर ती उठून आळस देत होती. मी तेव्हा मागून जाऊन तिला उचललं कडकन. तिची हाडं मोडली. ती खूप खुश झाली. मोकळं मोकळं झालं असं बोलत होती. तिने माझा हात पकडून पोटावर ठेवला. आम्ही असंच उभं राहून बोलत होतो. त्या दिवशी पहिल्यांदा आम्ही दोघं एकमेकांपासून फिजिकल व्हायला चालू केलं होतं. मला पण आतून जरा हवा हवासं वाटत होतं तिचा स्पर्श. नंतर काही दिवसातून एकदा तरी हाडं मोडून घ्यायला ती माझ्याकडे यायची. मी तिला मागून पकडून उचलून घ्यायचो. मग ती 2 मिनिटं असंच तिच्या पोटाला पकडायचो, बेंबीत बोट घालायचो. तिला पण आवडायचं. हळूहळू आमचं फिजिकल होणं वाढलं होतं. जसा आमचा चान्स मिळायचा तसं आम्ही एकमेकांना चिटकायचो आणि नेहमी पप्पा घरात नसतानाच व्हायचं. पण अजून असं काही झालं नव्हतं वेगळं काही असं. हो हो, तुम्हाला वाटतंय तेच. मी सोफ्यावर बसलो असेल किंवा गाडीवर तर मम्मी उठून माझ्याकडे यायची आणि माझ्यावर बसायची. मी तिला हग करायचो मागून, पोटावर हात फिरवायचो, तिच्या अंगावर बोटं फिरवायचो. वेगळंच नशा यायची मला पण आणि तिला पण. आणि एक दिवशी ती वेळ आलीच. आम्ही दोघांनी लाईन क्रॉस केली. मम्मीचे क्लासेस संपले होते. ती बसली होती पीसीसमोर. मी जाऊन तिच्या खांद्याची मालिश करू लागलो. मम्मी, आह आह, असंच करत राहा, खूप दुखतंय माझं. मी, जादू आहे ना? मम्मी, आह, तुझ्या बायकोचे नशीबच आहे बघ, कसला नवरा मिळतोय तिला. मी, बायको भेटायला अजून वेळ आहे. मम्मी, हो रे बाबा, असंच सांगते. आह, जरा पुढे हात घाल अजून. हां इथे. चोळ जरा. मम्मीने स्वतः माझा हात खांद्यावरून पुढे घेतला आणि छातीवर माझा हात तिच्या ड्रेसमध्ये जात होता, तिच्या गल्लीत घुसत होता. बोटं बॉलला चोळत होती. साईडला सगळा तिला पिळून घेत होतो मी. तिने मग मागे मान टाकली आणि डोळे बंद करत एकदम आवाज काढू लागली जोरजोरात, आह आहाचे. मम्मी, आह आह बेटा, जादू आहे तुझ्या हातात. आह वा, काय वाटत आहे. दिवसरात्र चोळूनच घेत राहावं असं वाटतं. मी पण खुश होऊन अजून जोरजोरात चोळू लागलो, ज्यामुळे ती अजून आतून डीप कणत होती. माझा हात पूर्ण ड्रेसमध्ये जात होता. मी मम्मीच्या बॉलला टच करत होतो आणि ऑब्झर्व केलं, जसं माझा हात आत घुसला आणि बॉलवर हात लागत होता, मनुक्यांना टच व्हायचा, तसं मम्मीच्या तोंडून आवाज निघायचा. मम्मी, बॉलला हात लागला की हलक्या आवाजात आह श् करायची. मला माहीत नाही का पण आतून असं वाटतं की मम्मीचे बॉल पकडावे आणि मी यावेळेस हात घातल्यावर तिचे बॉल पकडले आणि दोन्ही हाताने बॉल दाबले. मम्मी आह आह करू लागली. मी, मम्मी असे कसे गं तुझे लटकलेले? मम्मी, वय झालं बेटा आता माझं, असंच लटकतात. मी, तू ते मुली घालतात ते आतून का नाही घालत? सपोर्ट वगैरे देतात ना ते. मम्मी हसत, नाही तसं नसतं काही. वय झालं की असंच होतं. त्याला दररोज मसाज केली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. मी, मग का नाही करत तू? मम्मी, हे माझं काम नाही, तुझ्या बापाचं आहे. त्यांना आता इंटरेस्ट नाही माझ्यात, तर मग मी तरी काय करू? मी तिचे बॉल चोळत चोळत एकदम सहज कॉन्व्हर्सेशन करत होतो. ती पण एवढा कॅज्युअल घेत असं मला वाटलं नव्हतं. मी पण असं दाखवलं याने मला काही फरक पडत नाही आहे. मी तिच्या बॉलला कचाकचा दाबू लागलो. ती ओली झाली होती खालून. तिच्या आवाजातून कळत होतं. मी जवळजवळ 10 ते 15 मिनिटं बॉल तिचा चोळला. मम्मी स्वतःहून मला थांबवत नव्हती. मीच थांबलो एवढा वेळ नॉनस्टॉप दाबतोय म्हणून. मी परत वर आलो आणि मान खांदे चोळू लागलो. खांद्यांवरून मी हात चोळू लागलो. 5-10 मिनिटं असंच चालू असताना मम्मी म्हणाली. मम्मी, आह बस आता, आत घाल हात. मगासारखं कर ना, चोळ परत थोडा वेळ. मी पण समजून गेलो. मी ड्रेसमध्ये हात घातला आणि बॉल चोळू लागलो. मी दोन्ही हातांनी मनुका पकडून पिळू लागलो. ती गरम होऊ लागली होती. तिने दोन्ही पाय वर करत फाकली आणि हळूच माझा हात पुच्चीवर ठेवला. मी बघत होतो ती काय काय करत आहे. पहिले तर मम्मीने हात ठेवत दाबायला चालू केली पुच्ची. पण माझ्या स्पीडने तिला हैराण करून सोडलं होतं. स्वतः खरखर पुच्ची घासत होती. अधूनमधून दाणा चोळत होती बोटांनी पेटीकोटमधूनच तिचा ते दिसू लागलं होतं मला साफ साफ. 5 ते 7 मिनिटं आम्ही चोळत असल्यावर ती म्हणाली. मम्मी, बस कर बेटा, झालं. मला लघवीला आलीये. मी आले जाऊन. ती उठून बाथरूममध्ये गेली. 10 मिनिटांनी बाहेर आली. तिने आत जाऊनच कचाकचा बोटं घातली असतील. जेव्हा ती बाहेर आली पेटीकोट ओला झालेला दिसला होता पुच्चीच्या ठिकाणी. पुच्ची धुतल्यामुळे पेटीकोट चिटकला होता त्या भागाला. ती एकदम रिलॅक्स वाटत होती. ती येऊन बेडवर पडली, पालथी पडली. 10 ते 20 मिनिटं झोपली. मी जाऊन टीव्ही बघू लागलो. टोटल अर्ध्या तासाभराने ती बाहेर आली. एकदम फ्रेश वाटत होती, हसमुख. तिने मला जेवायला वाढू का विचारलं. आम्ही दोघं जेवलो. ती काम करू लागली.
ती काम करू लागली आणि मी पण माझ्या कामात लागलो. हे एवढं होईपर्यंत पण माझ्या मनात तिला झवायचा विचार नव्हता आला. पण तिच्या पुच्चीला मी पाणी करून साफ केलं होतं काढून. तिचा कान जागवला होता. आता तो जिरवल्याशिवाय ती शांत बसणार नव्हती. कसं मम्मीने स्वतः मला झवायला देईल असा मी विचार करू लागलो होतो.
तर मित्रांनो, कशी वाटली ही स्टोरी नक्की कळवा. आणि हो मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करणं खूप कमी केलं आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज मला सपोर्ट करा. धन्यवाद.